माझे नाव अनिता बर्गे भोसले. माझ्या कवितेचे शीर्षक आहे सिंधुताई सपकाळ. अनाथांची माय तू, अनाथांची माय तू, गायीची आई तू. अनाथांची माई तू, गायीची आई तू, गोठ्यात टाकले तुला, तानुळे बाळ पोटात तुझ्या, तानुळे बाळ पोटात तुझ्या. लाखाडले पोटात तुझ्या, रक्ताळले शरीर तुझे, लाखाळले पोटात तुझ्या, रक्ताळले शरीर तुझे. बेशुद्ध होती तू, बाळास जन्म दिला, बेशुद्ध होतीस तू, बाळास जन्म दिला. दगडाने नाळ तोडलीस तू, दगडाने नाळ तोडलीस तू, गायीने वाचवले तुला, गायीने वाचवले तुला. झालीस गायीची माय खरी, सोसलीस तू यातना, झाली गायीची माय खरी, सोसलीस तू यातना. मागून तिकडे मागून तुकडे भिकारांचे, मागून तुकडे भाकरीचे, शामविलेस पोटात भूक तू, शामविलीस पोटात भूक तू. भिकार भिकाऱ्याला दयामया, भिकाऱ्याला दयामया दिलीस तू, भाकरी पाण्याने जीवदान the less तू, जीवदान the less तू. भिकाऱ्याच्या संगतीत, भिकाऱ्याच्या संगतीत राहिलीस तू, झोपवले मध्ये तुला, झोपवले मध्ये तुला. चा चहू बाजूनी झोपवले भिकारी, चहू बाजूने झोपवले भिकारी. जीवापाड जपले तुला, जीवापाड जपले तुला. दीन दुबळ्यांची माय तू, दीन दुबळ्यांची माय तू. नवऱ्याने घराबाहेर हाकलले तुला, नवऱ्याने घराबाहेर हाकलले तुला. आई बापाने आधार नाही दिला तुला, आई बापाने आधार नाही दिला तुला. तू का गेलीस सोडूनी, तू का गेलीस सोडूनी आम्हा लेकरांना. आईचं छत्र हरपले, आईचे छत्र हरपले, पोरके आम्ही झालो. तू का गेलीस सोडूनी आम्हा लेकरांना, आईचे छत्र हरपलेस, पोरके झाले आम्हाला, पोरके झाले आम्हाला. Thank you.
जास्त जरा.